समितीचा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. हतनूर सर्कलमधून मीनाक्षीताई पण निवडणूक लढणं लढवत आहेत आणि आज प्र त्यांच्या प्रचारार्थ मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची दणक्यात सभा झाली. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मुळातच आता हतनूर जिल्हा परिषद गट हा पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा आहे. मागच्या दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मी दोन हजार मताच्या फरकाने या ठिकाणी विजयी झालो होतो आणि आताही या ठिकाणी पक्षाने मीनाक्षी पवार यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. पंचायत समिती गणामध्ये संतोष करवंदे आणि चापानेर पंचायत समिती गणात मंदाताई बोलधने यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मागच्या दोन हजार सतरा ते बावीसच्या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामं आपण या ठिकाणी केली. तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, गट ब हे जे डांबरीकरणाचे रस्त्याचे जे कामं होती, ग्रामीण मार्गाचे जे कामं होते, अद्यापपर्यंत स्वातंत्र्योत्तर काळापासून एकाही ठिकाणी मजबूत रस्ता त्या ठिकाणी झाला नव्हता. अशा ठिकाणी आम्ही रस्ते करण्याचा प्रयत्न केला. अनेक रस्ते त्या ठिकाणी तयार केले. ग्रामीण जनतेच्या दळणवळणाचे साधने त्या ठिकाणी त्यामुळे सोपे झाले आणि विविध ज्या योजना राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या, त्या मोठ्या प्रमाणात राबवण्याचं काम आम्ही या गटामध्ये केलं आणि पुढेही भविष्यामध्ये या ठिकाणी करत राहू.
आता तुम्ही प्रचारानिमित्त अ, सर्कलमध्ये फिरता, काय समस्या आहे अद्याप लोकांकडून काय ऐकायला मिळतं?
समस्या ह्या शेवटपर्यंत संपत नसतात. नवीन नवीन समस्या तयार होत असतात. त्याच्यावर राज्य सरकार त्या ठिकाणी उपाय करून नवीन नवीन योजना त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करत असतात. आता ज्या काही योजना राज्य सरकारने आत्ताच मंत्री महोदयांनी सांगितल्या, केंद्राच्या चोपन्न आणि राज्याच्या चौवेचाळीस, या दोन्ही योजना आपण प्रभावीपणे या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करतोय. तळागाळातील सर्वसामान्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतोय. पण याच्यातूनही या ठिकाणी काही लोक राहिले असतील, काही एखादा वंचित घटक राहिला असेल, तर त्या येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मीनाक्षीताई या ठिकाणी विजयी झाल्यानंतर आम्ही अत्यंत दौरा या गटामध्ये करून जो काही वंचित घटक असेल, जो काही योजनेपासून त्या ठिकाणी राहिला असेल, त्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करू. दुसरा महत्त्वाचा विषय हा मागच्या कार्यकाळामध्ये दोन हजार ब बारा ते सतरा माझ्या आई पुष्पाबाई पवार या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होत्या. सतरा ते बावीस मी होतो. या कार्यकाळामध्ये दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये हात विशेषतः हतनूर गावामध्ये विकासाचे कामे करण्याचा मी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. या गावामध्ये G N R H M, G national rural horticulture mission health mission जी काही केंद्र सरकारची योजना आहे, त्याच्या माध्यमातून सात कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आपण मंजूर केलं. चोवीस इंटू सेवन म्हणजे चोवीस तास या ठिकाणी ते रुग्णांना त्या ठिकाणी सेवा मिळेल. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दोन एम ओ असतात, परंतु या नवीन जी पी एस सी आपण एन आर एच एममधून मंजूर केली, इथं चार एम ओ आणि मोठा स्टाफ आपण त्या ठिकाणी मिळवलेला आहे. सात कोटी रुपयाची इमारत त्या ठिकाणी बांधून पूर्ण झालेली. ही माझ्या कार्यकाळामध्ये जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न पी एस सी, त्याच्यापैकी दोनच पी एस सीची त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेतून निवड करायची होती आणि मी त्या ठिकाणी पाठपुरावा करून हातनूरला एक पी एस सी त्या ठिकाणी मंजूर केली आणि दुसरी पी एस सी पाचोड पैठण तालुक्यात त्या ठिकाणी मंजूर झाली. असं एक मोठं काम या भागामध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर हतनूर पी एस सीचा ट्रॅक रेकॉर्ड असा आहे, तिथे डिलिव्हरीचे जे पेशंट आहे, संपूर्ण कन्नड तालुक्यात जितकेही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, सगळ्यात उत्तम ट्रॅक रेकॉर्ड हा डिलिव्हरीच्या पेशंटच्या बाबतीमध्ये इथं सेवा त्या ठिकाणी मिळते आणि मोठा आकडा पेशंटचा ह्या ओ पी डी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या ग्रामीण रुग्ण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची होत असल्यामुळे ही इमारत या नवीन योजनाची त्या ठिकाणी आवश् आवश्यकता होती, आपण ती त्या ठिकाणी पूर्ण केली आणि डोंगर वस्त्यातल्या वाडी तांड्यावरच्या लोकांना त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा देण्याच्या सुविधा देण्याचं काम आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी प्राथमिक शाळा प्रत्येक गावामध्ये, परंतु माध्यमिक शाळा ज्या जिल्हा परिषदेच्या दोनच गावात आहे, एक हातनूरला आणि एक चापानेरला दहावीपर्यंतची. या शाळेमध्ये नवीन इमारत असेल, मुलांना भौतिक सुविधा असेल किंवा मधलं जे इन्फ्रास्ट्रक्चर एज्युकेशनचं ते आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. एल ई डीच्या बोर्ड आपण त्या ठिकाणी बसवले. राज्याचे प केंद्राचे पंधरा वित्त आयोगाचा जो निधी असतो जिल्हा परिषद स्तराचा, तो त्या निधीतून मोठ्या प्रमाणात काम करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आणि आणखी भविष्यामध्ये आपण ज्या काही सुविधा या ठिकाणी शिक्षण, आरोग्य आणि दळणवळणाच्या साधण्यासाठी लागतात त्या सर्व पूर्ण करण्याचं काम आपण भविष्यामध्ये या ठिकाणी पूर्ण करू आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या काही नवीन योजना असतील त्या प्रभावीपणे राबवण्याचं काम येणाऱ्या काळात मीनाक्षीताई पवार यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी निश्चित करू असं मी तुम्हाला
अ, या निमित्ताने मतदार बंधूंना काय आव्हान करणार?
मतदार बंधू बहिणींनी ठरवलेलं आहे, ज्या दिवशी त्या ठिकाणी निवडणूक डिक्लेअर झाली तेरा तारखेला आणि ज्या दिवशी त्या ठिकाणी सात तारखेला मतदान या ठिकाणी निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलं, त्याच वेळेस या हातनूरच्या जनतेने ठरवलेलं आहे की आता मतदान आपल्याला भारतीय जनता पार्टीलाच करायचं आहे. आणि मला खात्री आहे, मागच्या वेळेस मी सतराशे मतांनी या ठिकाणी विजयी झालो होतो, ह्यावेळेस तीन हजारच्या अधिक मतांनी या ठिकाणी निवड मीनाक्षी पवार या निवडून येतील असा मला या ठिकाणी आत्मविश्वास आहे. त्यामुळे मी माझ्या मनात कुठलीही शंका नाही, हा मतदार भारतीय जनता पार्टीच्याच बाजूने या ठिकाणी असेल, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
चालेल, धन्यवाद.
मी मीनाक्षी किशोर पवार, हतनूर या गटातून जिल्हा परिषदचे उमेदवार भाजपा. आबांनी जे आता सांगितले, काही राहिलेल्या योजना येतात त्या पूर्ण करेल आणि महिलांसाठी आणि केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने जे योजना आणल्या त्या महिलांच्या पूर्ण करेल.